नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत अशा एका वेगळ्या विषयावरती की जो विषय काही दिवसांपूर्वीच आपल्या महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये गाजला होता. आमदार परिणय फुके यांनी तो मुद्दा उपस्थित केला होता आणि त्यानंतर या मुद्द्याला वाचा फुटली. मुद्दा असा आहे की सर्वसाधारणपणे गेल्या काही वर्षांपासून जेव्हापासून सोशल मीडिया अधिक परिचित झालाय, अधिक जनमानसामध्ये रुळू लागलाय, तेव्हापासून सरकारी अधिकारी देखील काही रील्स बनवायला लागलेत आणि त्या रील्सच्या माध्यमातून हिरोगिरी करतायत असा त्यांच्यावरती आरोप होतोय. आता नेमकी अशी रील या शासकीय कामाच्या वेळेत बनवल्या जातात का, अशा त्या जोडीला येणारे अनुषंगाने येणारे असंख्य प्रश्न आहेत, असंख्य मुद्दे आहेत. त्यांनी बनवावेत की बनवू नयेत अशा मुद्द्याला धरून हा मुद्दा उपस्थित झाला होता विधिमंडळामध्ये. यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील भाष्य केलं. त्यानंतर आता चर्चा होऊन हा त्याबद्दल कायदा येतोय का, कायद्यात दुरुस्ती होतीये का, आणि सरकारी अधिकाऱ्यांना ज्या रील्स बनवतायत सोशल मीडियावर त्यांचा जो वावर आहे त्यावर काही निर्बंध येत आहेत का, या आणि अशा अनेक मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. हा हे चर्चेसाठीचे मुद्दे जे आहेत ते घेऊन जाणार आहोत आपण वरिष्ठ पत्रकार वंदनाताई कोर्टीकर यांच्याकडे. वंदनाताई, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार सर.
हा मुद्दा नेमका काय आहे आणि याच्याबाबत आमदार परिणय फुके यांनी काय विधिमंडळात मुद्दा मांडला होता?
अ, विषय असा आहे की अ, समाज माध्यमांचा वाढता पगडा हा सर्वांवरच पडतोय, याला आपण कोणीच अ, काही करू शकत नाहीये. पण जेव्हा प्रशासकीय पातळीवर जेव्हा एखादी व्यक्ती एक जबाबदारीनं आपलं काम करत असते, तेव्हा त्यावेळेला एक थोडंसं समाज मनाचं किंवा त्याचं भान ठेवणं गरजेचं आहे.
हम्म.
का याचा अर्थ असा आहे की आपण लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आपण तिथे एक जबाबदार या नात्याने जेव्हा तिथे आलेलो असतो, तेव्हा रील्स बनवणे याच्यामध्ये कुठलाही अ, हेतू हा स्वतःसाठी किंवा स्वतःचं उदात्तीकरण करावा असा नाहीये.
हम्म.
तर समाज माध्यमांचा जेव्हा वापर आपण जेव्हा करतो, तेव्हा आपण रील्स बनवत असताना तो लोकांसाठी जर उपयोगी असेल तर तो करायला हरकत नाही असं वाटतं. परंतु जर स्वतःचं उदात्तीकरण यातून जात असेल तर स्वतःची फक्त इमेज बिल्डिंग होतीये असा तो विचार किंवा असा तो संदेश लोकांपर्यंत जातो.
हम्म, हम्म.
आणि त्यामुळे परिणय फुके यांनी जो निर्णय घेतला आहे तो नक्कीच चांगला आहे की मुख्यमंत्री साहेबांनी देखील सांगितलं की आता याच्यावर निर्बंध घालून आपल्यालाही काहीतरी योजना करावी लागेल. याचा अर्थ लोकांना पण असं वाटतंय की काय करावं आणि काय करू नये हे निर्बंध आणण्याची वेळ येऊ नये इतपत शहाणपण या सगळ्यांकडे असावं असं वाटतं.
हम्म. हम्म.
हं, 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 हं. अगदी महत्वाचा मुद्दा मांडला तुम्ही की सरकारी अधिकाऱ्यांनी रील्स करायला, समाज माध्यमांवर वावरायला अ, बंधनं यायला नको, त्यांनी करायला हरकत नाही. परंतु ते जर सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असेल, तुम्ही ज्या एखाद्या कार्यालयामध्ये काम करता त्या कार्यालयाचा त्या विभागाशी संबंधित समाजाला उपयुक्त होणारी एखादी योजना असेल, ती जर तुम्ही त्या माध्यमातून मांडली तर त्याचं निश्चित स्वागतच आहे. मात्र तुम्ही वंदनाताई म्हणताय ते अगदी महत्वाचं आहे की ते जर स्वतःचं उदात्तीकरण करणारे व्हिडिओ तयार करत असतील, स्वतःचं उदात्तीकरण करणारे गोडवे गाणारे रील्स बनवत असतील तर त्यावर मात्र निश्चितच निर्बंध आले पाहिजेत.
येस.
आणि हाच मुद्दा परिणय फुके यांनी विधिमंडळात मांडला की ज्यावरती चर्वित चर्वण होऊन चर्चा होऊन पुढे तो निर्णय बदलला जाऊ शकतो, कायदा बदलला जाऊ शकतो वगैरे पर्यंत त्याची चर्चा आलेली आहे. या अनुषंगाने मला जोडून असा मुद्दा विचारावा वाटतो, प्रश्न विचारावा वाटतो. मुळातच शासकीय अधिकारी हा माणूसच आहे. शासकीय अधिकाऱ्यांनी बनवावे की बनवू नये हा तुम्ही म्हणालात तसा वादाचा मुद्दा होऊ शकतो. त्यांनी कुठल्या उद्देशासाठी बनवावे हा हेतू होऊ शकतो. त्यांनी शासकीय कामकाजाच्या वेळेत हे बनवायला नकोत असं सर्वसामान्यांचं देखील मत आहे. कारण मुळातच अनेकदा सर्वसामान्य माणूस शासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्याला जो दिला जाणारा वेळ आहे तोच मुळात कमी पडतो. त्यात जर तुम्ही रील्स आणि व्हिडिओ जर बनवणार असाल तर हे निश्चितच समाज विघातक कृत्य गणलं जावं. तुमचं काय मत आहे यावर?
खरं तर अ, शासकीय पातळीवर जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा लोकप्रतिनिधींचा एक आरसा किंवा लोकप्रतिनिधींचा प्रतिनिधित्व म्हणून आपण जात असतो, तेव्हा साहजिकच जबाबदारीचं भान हे प्रत्येक व्यक्तीला असायला पाहिजे किंवा त्या शासकीय व्यक्तीला असायला हवं.
हं.
ते कुठेतरी थोडंसं मिस होतंय किंवा थोडंसं अ, पाळलं जात नाहीये असं या रील्सच्या माध्यमातून अ, म्हटलं जातं आणि म्हणूनच हा मुद्दा इथे उपस्थित राहिला आहे. तर त्यामुळे श्रेयस काय आणि प्रेयक काय, प्रेरक काय, ह्या गोष्टींचा साकल्याने विचार करण्याची ती गरज आहे.
हं.
कारण लोकांना त्या माध्यमातून, कारण सर्वसामान्य जनता ही अनुकरण प्रिय असते. ज्या वेळेला आपण एखादा लीडर म्हणून आपण त्या व्यक्तीकडे बघत असतो तेव्हा त्या व्यक्तीचं आचरण, त्याची पारदर्शकता आणि त्यांनी केलेल्या कामाचीही पावती ही त्या कामातून मिळत असते, रील्समधून नाही.
हं, हं.
त्यामुळे शासकीय पातळीवर ज्या पद्धतीचे काही उपाययोजना आहेत किंवा सर्वसामान्य जनतेसाठी जे काही योजना वापरल्या गेल्या आहेत त्याचं फक्त भान किंवा त्या पद्धतीचे त्या रिलेटेडच जर रील बनवावे असं जर काही केलं तर त्याला नक्कीच निर्बंध लागेल असं वाटतं.
हं. हं. हं, हं, हं. फार महत्वाचं विधान केलं आणि फार महत्वाचा दृष्टिकोन या ठिकाणी मांडला की रील्स बनवणं किंवा या गोष्टी या सगळ्या तुम्ही कुठल्या उद्देशाने करताय ते सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. मुळातच उदात्तीकरण करण्याच्या हेतूने जर बनवले तर ते निश्चितच योग्य होणार नाही आणि समाजाने त्याची दखल घ्यायला पाहिजे. कारण समाजासाठी तुम्ही बसव त्या खुर्चीवर बसवले गेलेले आहात, समाजाच्या कामांसाठी बसवले गेलेले आहेत. मला वंदनाताई यातला जोडून एक प्रश्न विचारावा वाटतो. मला एक सांगा की जर काही अधिकाऱ्यांनी बनवलेले स्टंटगिरीचे, तथाकथित हिरोगिरीचे व्हिडिओ लोकही लाईक करतात, लोकांनाही आवडतात, लोकांनाही ते हवे हवेसे वाटतात. मग यात अधिकाऱ्यांचं काय चुकलं? अधिकाऱ्यांवरच आपण टीका टिप्पणी करण्यात हशील काय? समाजाची मानसिकताच तशी आहे. समाजाची जर मुठभर लोकांची तशी जर मनोवृत्तीच असेल की त्यांनी केलं तर बिघडलं कुठे, तर यात अधिकाऱ्यांचं तरी काय चुकलं?
नाही,
काय मत आहे तुमचं?
ह्याच्यामध्ये बेसिक रूल असा आहे की आपलं मत मांडणं, ह्याच्यामध्ये कुठलाच लोकशाही आहे, आपलं प्रत्येक मत मांडणं, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, ही अशी जी सोशल मीडियाची किंवा ही जी धारणा झालेली आहे त्याच्यामध्ये लाईक केलं तर त्याला हरकत नक्कीच नाहीये.
हं, हं, हं,
पण एक पर्सनल लाईफ आणि शासकीय पातळीवर जर तुम्ही एक वेगळं काम करत असाल तर तुमच्या कामाशी रिलेटेड असणाऱ्या कामाचा सर्वसामान्य जनतेने लाईक करायला नक्कीच हरकत नाहीये.
हं, हं, हं,
आणि प्रायव्हेट म्हणजे आपल्या स्वतःच्या वैयक्तिक पातळीवर जर तुम्ही त्यांना लाईक केलं त्याला नक्कीच आपण काही हरकत करायला हरकत नाहीये.
हं,
पण फक्त शासकीय पातळीवर करावं, कारण प्रत्येक कामाचे तास संपल्यानंतर तुम्ही एक सर्वसामान्य माणूसच आहात.
हं,
प्रत्येकाला भावना आहे, त्या भावनांचं प्रकटीकरण करणं हा भाग आहेच आहे.
हं, हं,
पण जेव्हा तुम्ही जबाबदार व्यक्ती म्हणून शासनाचं किंवा लोकांचं प्रतिनिधित्व करता तेव्हा ते भान राखलं गेलं पाहिजे.
हं, हं,
एवढाच इथे मुद्दा उपस्थित आहे.
हं,
आणि त्याच अनुषंगाने आता साधारण मुख्यमंत्री साहेबांनी देखील तेच सांगितलेलं आहे की तीन महिन्यांनंतर किंवा काही येत्या काळामध्ये त्याच्यावर निर्बंध घालण्यात येतील. म्हणजेच काय, तर तो काहीतरी प्रोटोकॉल करतील की नाही याच पद्धतीचे असायला पाहिजे.
हं, हं,
म्हणजेच काय, सामान्य लोकांना सुद्धा केवळ शासकीय पातळीवर असणाऱ्या योजनांशी रिलेटेड रील्स या लोकांनी बनवावेत आणि तयार करावे अशी त्याची धारणा आहे किंवा त्याच्या मागचा हा हेतू असणार आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. अगदी बरोबर आहे की निर्बंध आले तर साधारणपणे असं म्हटलं जातंय की या सरकारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या शासकीय कामकाजाच्या वेळेमध्ये हे बनवू नयेत किंवा ते प्रसारित करू नयेत, अशा पद्धतीचे निर्बंध आणण्याचा प्रस्ताव किंवा चर्चा सरकारी पातळीवरती आहे. आणि असं जर झालं तर निश्चितच त्या या गोष्टींना आळा बसेल आणि शासकीय कामकाजाकडे अधिकाऱ्यांचं लक्ष अधिक केंद्रित होईल असं मला प्रकर्षाने वाटतं. या अनुषंगाने जोडून येणारा प्रश्न असा आहे की सध्या समाज माध्यमांचा पगडा प्रचंड जनमानसावर आहे आणि याचाच उपयोग सरकारी यंत्रणा देखील करून घेऊ लागलेल्या आहेत. सरकारी यंत्रणां देखील मार्केटिंगसाठी किंवा विविध गोष्टींच्या प्रसारासाठी समाज माध्यमांचा आधार घ्यावा लागतो की जो पूर्वी वृत्तपत्रांचा घेतला जायचा, इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा घेतला जायचा, आता समाज माध्यमांवरती म्हणजे अनेक शासकीय कार्यालयांनी आता रील्स बनवणे, व्हिडिओज बनवणे आणि त्याच्या माध्यमातून विकास कामांचा प्रसार करणे अशा पद्धतीचं धोरण अवलंबलेलं दिसतंय. याबद्दल काय सांगाल?
अ, साधारण ऐंशीच्या दशकामध्ये जेव्हा टीव्ही आला, तेव्हा आपण सगळे म्हणत होतो की अरे ह्या टीव्हीचा पगडा काय होणार आहे, घरामध्ये इडियट बॉक्स आलेला आहे, अशी एक ती धारणा होती.
हं, हं. हं.
मनोरंजनाचं साधन बघता बघता लोकांचा त्याच्यामध्ये वेळ जायला लागला. पण आता काळ बदललेला आहे.
हं.
घरातला खरं तर टीव्ही किती वेळ चालू असतो, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि त्या मोबाईलवर रील्स बघण्यात, स्क्रोलिंग करण्यातच त्याच्यामध्ये जास्त वेळ जातो.
हं.
पण अशा वेळेला देखील जेव्हा आपण अ, एखादं रील बनवतो किंवा काय करतो, सर्वसामान्य लोकांना सुद्धा ह्याला अपवाद नाहीच आहे ना.
हं.
अगदी घरातल्या गृहिणीपासून शाळेमधल्या अ, मुलापर्यंत आज काय डे साजरा केला किंवा आज कुठले वाईब्स आहेत, संडे वाईब्स, हॉलिडे वाईब्स, आज नवीन काय केलं, हे करण्याची ही मनोवृत्ती आहे किंवा साजरेपण करण्याची जी अ, वृत्ती वाढलेली आहे लोकांमध्ये, आभासी म्हणजे जी नाहीये ते दाखवण्याकडची भूमिका आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
पण शासकीय पातळीवर हा जेव्हा मुद्दा उपस्थित होतो तेव्हा लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे की आम्ही जे केलेलं काम आहे किंवा शासनाचं जे काही धोरण आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रचार आणि प्रसार होण्यासाठी या माध्यमाचा जरूर उपयोग केला पाहिजे.
हं, हं. हं.
पण वैयक्तिक पातळीवर या गोष्टीचा अजिबात उपयोग केला नाही पाहिजे आणि ह्याच्यासाठीच या गोष्टींचं विचार करण्याची निश्चितच गरज आहे असं वाटतं मला.
हं. नाही पाहिजे. हं, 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 हं. फार महत्त्वाचा मुद्दा मांडला, की अ, समाज माध्यमांच्या माध्यमातून जर चांगला प्रसार, चांगली योजना पोहोचणार असेल सर्व तळागाळातल्या लोकांपर्यंत, त्यात गैर काही नाहीये. मग ते शासकीय माध्यमांनी अ, देखील त्याचा आधार घ्यायला, शासकीय यंत्रणांनी त्याचा आधार घ्यायला काहीच हरकत नाहीये. कारण एक सशक्त माध्यम आहे. कारण सर्वांच्या हातात सध्या समाज माध्यम आहेत. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. त्याच्या माध्यमातून मिळणारी माहिती निश्चितच लवकरात लवकर पोहोचू शकते. त्यामुळे शासकीय अ, यंत्रणांनी त्याचा वापर करायलाच हवा. आता आपण दोन्हींची सांगड घालूया वंदना. तुम्ही मला एक सांगा, की जर अशा पद्धतीचे अधिकारी किंवा कर्मचारी जे रील बनवतात, जे समाज माध्यमांवरती प्रचंड सक्रिय आहेत, अशाच माणसांची मदत जर शासकीय यंत्रणांनी घेतली, तर ते अधिक परिणामकारक होणार नाही का?
निश्चितच त्याचा फायदा होणार, कारण प्रत्येक ही कला असते आणि ही कला लोकांपर्यंत पोहोचून, कारण रील्स सगळ्यांनाच बनवता येतात तर असंही नाहीये.
हं, हं.
जेव्हा तुम्ही रील बनवता आहात तेव्हा शासकीय लोकांनी किंवा शासकीय पातळीवर देखील त्याचा जर चांगल्या पद्धतीने उपयोग केला तर निश्चितच लोकांना त्याचा चांगला फायदा होणार आहे.
हं, हं.
अनेक योजना शासनाच्या असतात की त्याची मुदत या या वेळेत आहे, मग लोकांपर्यंत जेव्हा मोबाईल असतो तेव्हा त्या लोकांना त्या गोष्टीचं ज्ञान येतं की अरे ही अंतिम तारीख आहे, ही अंतिम मुदत आहे.
हं, हं.
कारण अनेकदा प्रिंट माध्यमातून किंवा वेगवेगळ्या ठिकाणावरून ते वाचली जात नाही, ती जाहिरात कधीतरी ती मिस होते.
हं.
मग अशा वेळेला जेव्हा तुम्ही रील्सच्या माध्यमातून ती लोकांपर्यंत पोहोचा तेव्हा ती अपडेट होण्याची जी भावना आहे किंवा अपडेट लवकर होऊन शासनाच्या विविध योजनांचा चांगली जास्तीत जास्त फायदा, याचाच अर्थ लाभार्थींपर्यंत पोहोचवण्यासाठी या रील्सचा जरूर वापर केला पाहिजे.
हं. हं.
हं, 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 हं. अगदी बरोबर आहे. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी या अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा जर हातभार लागला तर निश्चितच अधिकाधिक त्यांच्या रील्स किंवा एक कला आहे त्या माध्यमातून जर आपल्याला अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचता आलं तर खचितच एक वेगळ्या पद्धतीचा संदेश, एक वेगळ्या पद्धतीची सगळ्या योजना पोहोचवण्यामध्ये सरकार यशस्वी होऊ शकतं असं मला वाटतं. जर आता निर्णयाधीन आहे चर्चा आणि या संपूर्ण याच्याबद्दल निर्बंध आणण्याविषयी चर्चा सुरू आहे. जर पूर्णतः बंदी घातली सरकारी अधिकाऱ्यांना, सरकारी अधिकाऱ्यांना या अशा पद्धतीने रील्स बनवायच्या नाहीत किंवा अशा पद्धतीचं समाज माध्यमांवर व्यक्त व्हायचं नाही, कारण बऱ्याचशा कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये देखील अशा पद्धतीची बंधनं आहेत की समाज माध्यमांवर तुम्ही व्यक्त व्हायचं नाही, समाज माध्यमांवरती तुम्ही सहभाग दाखवायचा नाही, तुम्ही काही परिसंवादांमध्ये सहभाग घ्यायचा नाही, अशा पद्धतीची बंधनं आहेत. सरकारी अधिकाऱ्यांवर देखील तशा पद्धतीची बंधनं आली तर याचा याचे दुष्परिणाम काय होतील आणि त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं यामुळे उल्लंघन होईल का? तुम्हाला काय वाटतं?
उल्लंघन होईल किंवा व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येईल असा भाग नक्कीच होणार नाहीये, कारण याच्यावर पूर्णपणे टाच येईल किंवा ह्या रील्स बनवण्यावर बंदी येईल असं वाटत नाही.
हं.
कारण ही योजना किंवा कुठलीही यंत्रणा जी येते त्याच्या मागे प्लस आणि मायनस या दोन्ही बाजू असतात. तर त्याचा ज्या पद्धतीनं वापर केला केला पाहिजे त्याच्यासाठी तो प्रोटोकॉल तयार करण्यात येईल की शासकीय पातळीवर किंवा शासकीय कर्मचारी जे आहेत त्यांनी कुठल्या पद्धतीचे रील्स बनवावे, अशा पद्धतीचा जेव्हा तो प्रोटोकॉल निर्माण होईल त्याच्यावर मला नाही वाटत की ह्याच्यावर पूर्णतः बंदी येईल किंवा लोकशाहीवर तो घाला घातला जाईल.
हं, हं. हां.
कारण कुठलंही तंत्रज्ञान आल्यानंतर त्याचे दुहेरी परिणाम आपल्याकडे असतातच.
हं. हं. हं, हं.
जसं मोबाईलचा वापर करायचा किंवा सोशल मीडियाचा वापर करायचा किंवा नाही, या नाण्याच्या दोन बाजू आहेत. मग त्याची सकारात्मक बाजू जर तुम्ही तपासून पाहिली तर शासकीय पातळीवर होणाऱ्या योजनांचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत वापर होण्यासाठी हा रील्स बनवणे हे निश्चितच स्वागतार्ह आहे.
हं.
आणि फक्त वैयक्तिक पातळीवर म्हणाल तर हा व्यक्तिगत म्हणजे प्रत्येक व्यक्तीची ही प्रतिमा ही त्यांनी आपल्या कार्यातून दाखवली पाहिजे.
हं. हं, हं.
आपली प्रतिमा कशा पद्धतीने उंचावली जाईल हे जर त्यांनी दाखवलं आपल्या कार्याचा भाग करून तरच त्या रील्सला अर्थ आहे असं मला वाटतं. इच्छुक लोक असतात ते प्रत्येक वेळेला शासकीय भाग सोडून, मी आता शासकीय कर्मचाऱ्यांविषयी बोलत नाहीये, पण बाकी सुद्धा जे काही इच्छुक लोक असतात ते प्रत्येक व्यक्तीचं साजरेपण करण्याच्या मागे त्यांची फार भूमिका आहे.
हं.
म्हणजे आज आपण मंदिरात गेलो, आज एखादा उत्सव असेल तर एखादा मंत्री आपल्या बरोबर आला की मग त्याच्या पद्धतीनं तो स्लोमो तयार करायचा, मग आपल्या कशा पद्धतीनं आपली ती छाप सर्वसामान्य जनतेपर्यंत कशा पद्धतीने पडेल, हे सुद्धा चुकीचं आहे की माझं वजन किती आहे किंवा माझ्या कशा पद्धतीची तिथपर्यंत पोहोच आहे हे दाखवण्याची काहीही गरज नाही.
हं. हं.
म्हणजे याच्यावर शासकीय कर्मचाऱ्यांनी किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याच्यावर थोडाफार निर्बंध आणला पाहिजे.
हं.
तुम्ही भेट द्या या सगळ्या गोष्टीला नक्कीच आपण देण्याची गरज आहे, पण या पद्धतीचे रील्स बनवता कामा नये. ह्या बाबा मुद्द्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हरकत नाही.
हं.
कारण लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा तुम्ही लोकप्रतिनिधीसाठी आरसा म्हणून असता तेव्हा तुम्ही शांतपणे तुमच्या कार्याचा तिथे ठसा उमटवला पाहिजे.
हं, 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 हं.
माझ्याबरोबर कोण आहे किंवा कोण कोणाबरोबर मी आहे हे दाखवण्याची रील्स हे नक्कीच नाही बनवायला पाहिजे.
हं, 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 हं. फार महत्त्वाचा मुद्दा आहे की जर तुम्ही तुमची एक प्रतिमा आहे सरकारी अधिकारी म्हणून तुम्ही लोकांचं एक प्रतिनिधित्व तिथं करता, लोकांचे नोकर म्हणून तिथं लोकशाहीने जे ठरवून दिले त्या पद्धतीनं तुम्ही तिथं काम करता, तर तुम्ही तशाच पद्धतीनं तिथं काम केलं पाहिजे. नाही की तुम्हाला समाज माध्यमांवरती व्यक्त होण्यासाठी तिथं नेमलेलं नाहीये, लोकांची कामं करण्यासाठी तिथं नेमलेलं आहे. तर तुम्ही ते पहिल्यांदा प्रथम प्राधान्याने केलं पाहिजे आणि त्यानंतर मग फावल्या वेळेमध्ये तुम्ही तुमचे छंद जोपासू शकता, तुम्ही वाटेल ते हवं ते करू शकता, त्याला त्याच्यावर कुणाचे निर्बंध असायचं काही कारण नाही. परंतु जे जोपर्यंत तुम्ही त्या खुर्चीवर बसलेला आहात, जोपर्यंत लोकांच्या करातनं मिळालेल्या पैशातनं तुमचे पगार होतात आणि त्यामुळे तुम्ही लोकांशी बांधील आहात, ही बांधिलकी जोपर्यंत तुम्ही जपता आहात तोपर्यंत तुम्हाला या बाकी गोष्टी करण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि म्हणून तशा पद्धतीचे निर्बंध आले पाहिजेत, अशा पद्धतीच्या रील्स बनवण्यावरती बंदी आली पाहिजे. वंदनाताई, मी एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. या सगळ्या माध्यमातनं, पण मुळातच म्हणजे मुळाशी आपण जाऊया की समाज माध्यम काय किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यम काय किंवा प्रसार माध्यम काय, स्वतःची प्रसिद्धी करण्याचं किंवा मी काहीतरी वेगळा इतरांपेक्षा हे सातत्यानं मांडण्याची अहमहमिका जी वृत्ती गेल्या काही काळामध्ये वाढीस लागलेली आहे, ती समाजाच्या वृद्धिंगत होण्यासाठी, समाज पोषक बनण्यासाठी घातक आहे असं तुम्हाला वाटतं का?
निश्चितच या विषयामध्ये याच्यासाठी प्रगल्भता म्हणजे मॅच्युरिटी ही खूप महत्वाची आहे.
हम्म.
कारण ज्या पद्धतीनं काय करू नये हे समजलं तर काय करता येईल याचा माणूस विचार करतो असं मला वाटतं.
हम्म.
सामाजिक बांधिलकीचं भान हे जपलं पाहिजे.
हम्म.
एका ठराविक गोष्टीचं आपण ज्या पातळीवर काम करतो, ज्या ठिकाणी काम करतो, तिथे आपली प्रतिमा नेमकी काय आहे, कशा पद्धतीचं आपलं वर्तणूक असायला पाहिजे. अगदी शाळेमध्ये असतानापासून आपल्याला हे बेसिक नियम शिकवले जातात.
हम्म.
तर मग जेव्हा तुम्ही एक लोकप्रतिनिधी किंवा एका कुठल्याही ठिकाणचं एक प्रतिनिधित्व म्हणून जेव्हा तुम्ही वावरत असता, समाजातला एक जबाबदार घटक म्हणून वागत असता, तेव्हा अतिशय जबाबदारीचं भान हे असायला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठीच विवेकाची जोड ही फार गरजेची आहे.
हम्म.
कारण कुठे थांबायचं हे एकदा कळलं ना की तुमची प्रतिमा ही निश्चितच चांगल्या पद्धतीनं वावरली जाते.
हम्म.
रील्स बनवण्यासाठी कुठलीच हरकत नाहीये, पण ह्या समाजाच्या साठी आपण त्यांच्यासाठी आपण काहीतरी दाखवतो आहोत, मग चांगला संदेश जातोय का या माध्यमातून, आपली प्रतिमा कशा पद्धतीने तिथे हायलाइट होतीये, त्याच्यासाठी विवेकीपणा असणं हा फार महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म. हम्म.
आणि या काळामध्ये किंवा समाज माध्यमांचा जेव्हा पगडा असतो तेव्हा ही खरं तर सांगायची वेळ नाही यायला पाहिजे की ह्या पद्धतीचे रील बनवावेत की नाही बनवावेत.
हम्म, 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 हम्म. हम्म.
शासकीय पातळीवर असू देत किंवा वैयक्तिक पातळीवर असू देत, प्रत्येकाला आपली चौकट ही बांधता आली आणि याच्यासाठी हा विवेक असणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि तो जर बांधता आला तर इथे कोणालाच वेगळं काही सांगायची गरज लागेल असं वाटत नाही मला.
वाट फार महत्वाचं विधान केलं की जर सरकारी अधिकारी किंवा कुठलाही व्यक्ती असो, विवेकाची चौकट आपली एक, आपली प्रत्येकाची एक चौकट आहे. ती चौकट आपल्याला माहीत असली, आपली मर्यादा आपल्याला माहीत असल्या, आपल्या क्षमता आपल्याला माहीत असल्या, आपले अधिकार आपल्याला, आपले कर्तव्य आपल्याला माहीत असले की आपण वाहवत जात नाही. हे कुणी सांगण्याची, कुणी निर्बंध आणण्याची गरजच नाही मुळात. आपण जर एका महत्वाच्या पदावर काम करतो आहोत, एखाद्या महत्वाच्या विभागात काम करतो आहोत, तर आपलं आपल्यालाच कळलं पाहिजे की आपण काय करतोय, ते काय करू नये हे जेव्हा माणसाला कळतं त्यावेळेला तो आपल्या विवेकाची चौकट ओलांडत नाही.
अगदी. Exactly.
अतिशय महत्वाचा मुद्दा वंदनाताईंनी या ठिकाणी मांडला. सरकारी अधिकाऱ्यांनी, सरकारी कर्मचाऱ्यांनी रील्स बनवावेत का बनवू नयेत, शासकीय कामाच्या वेळेमध्ये बनवावेत की बनवू नयेत, याच्यावरती आमदार परिणय फुके यांनी विधिमंडळात एक मुद्दा मांडला आणि त्यावर या सगळ्या चर्चेला तोंड फुटलं. सध्या राज्यभर या मुद्द्याची चर्चा आहे. त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी देखील याच्यावर निर्बंध आणण्याचा प्रयत्न करू असं विधान केलं आणि म्हणून आपल्याला देखील यावरती मंथन करावं लागलं, चर्चा करावी लागली आणि त्या अतिशय योग्य सुयोग्य असा अभ्यासपूर्ण मांडणी करत न्याय देण्याचं काम वरिष्ठ पत्रकार वंदनाताई कोर्टीकर यांनी केला. आपण एबीसी न्यूज नेटवर्कच्या सर्व दर्शकांशी संवाद साधला त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आज आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
Thank you sir.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.